माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कायमेऱ्या समोर सांगा कि सीडी से सेल ची चूक आहे सीडी सेल यांचे डॉक्युमेंट वेरीफाई केलेले ते ऑनलाइन वेरीफाई झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजी डोळे बंद केले होते चार चार सीआयसीएल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड यांनी मारायला लावला ऍडमिशन बोलले ना बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेज कडे सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथोरायन कॉलेज कडे यांच्या दोन्ही जो यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं की सीएटी सेल कडा जात सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडा जात यांचा काळा बाजार यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट पोरं भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले तुझ्या बापाला दिलं तुम्हाला ऍडमिशन जर माझी प्रोसेस होती मी बोलू

काल मला इकडचं तिकडं इकडचं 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 तिकडं फिरवताय हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय आमच्या डोक्यात लाईफ चा प्रॉब्लेम आहे सीएटी कडून मेल पाहिजे प्र� इथे यायला सांगा मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार ना इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर माझी ओळखी लिहून द्या

काय असं माहिती ना दादा तुला हडामालवायची ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मक्त निशील याला अंगावरती जाण म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी सत्या सत्या चळवळ झाली लोक आत्महत्या करतात हे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार लाख रुपये द्यायला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर बोलल कोणते शब्द तुझा नंबर नाही माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील ऍडमिशन होईल दिलं नाही मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट पाडवत काल तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल करून मेल मी आणून तु, दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी तुमचा जाईल मी माझं वर्ष मी दिव्या शिंदे आंबेडकर भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला दिवसभर सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे हो ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून इथं आले माझा सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीएटी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखा विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा कोराला तुम्ही बरोबर किंवाय सर आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडम ची किंवा आपण स्टाफ ची डिस्कस करू मला चूक आहे असं तुम्ही द्या ते मला काय म्हटलंय की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतो जर असं आहे तर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लो कॉलेजला वे ऍडमिशनच्या वेळेस वाटला तर सीएटी सेल तो व्हेरिफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा दा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच <laughs> आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय विद्यार्थी सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही